हाय, नमस्कार सर्वांना. घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी लहान मुलांच्या आवडीचा वाटाणा भात. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करू. साहित्य दाखवते काय घेतलेलं आहे. एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, बासमती तांदूळ आहे, आपण कोणताही घेऊ शकतो. आणि एक वाटी ताजे वाटाणे आहेत, कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा, कढीपत्ता आहे, तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा. त्या मसाल्यामध्ये अजून घेतले मिरे, लवंग तरी पण चालतं. थोडंसंच बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी पॅनमध्ये बनवणार आहे. पॅन गरम करायला ठेवला होता, तेल टाकले, तेल गरम झालं त्यामध्ये मोहरी टाकून घेतली, मोहरी पण तडतडली. आता जिरे टाकून घेते, जिरे पण तडतडू देते चांगले. उभा कट करून घेतलेला कांदा तो टाकून घेते आणि फ्राय करते. कांदा फ्राय झाला तर हिरवी मिरची टाकून घेते, हिरवी मिरची पण फ्राय करून घेते. तर दालचिनीचा तुकडा घेतला होता तो टाकणार आहे, तेजपत्ता, कढीपत्ता पण टाकला आहे. फिरून घेते आता हे सर्व. कोथिंबीर बारीक कट केलेली आणि वाटाणा टाकून परत मिक्स करून घेते. यामध्ये हळद नाही टाकणार मी, आपण हळद टाकली तरी पण चालतं, पण मी आज बिना हळदीचा बनवणार आहे. खूप छान लागतो असा पण. चवीपुरतं मीठ टाकून घेते. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले होते मी आणि त्यामध्ये टाकून घेतलेत. कॅमेरा बंदच राहिला होता आणि मिक्स करून घेते आता. बघू शकता, एक वाटी तांदूळ घेतले होते तर 3 वाटी पाणी टाकणार आहे भरून. एवढ्या पाण्यामध्ये आपला भात व्यवस्थित शिजतो.
आता भाताला शिजून घेऊ. मी झाकण ठेवून भाताला शिजून घेतले. बघू शकता सर्व पाणी आटलेलं आहे, आपला भात पण शिजलेला आहे. किती छान दिसतोय बघू शकता. एकदम मोकळा मोकळा झालाय बघा. वाटाणा बघते शिजलेला आहे का, शिजलाय छान. ताजे वाटाणे होते त्याच्यामुळे लवकर शिजतात. हा वाटाणा भात रेसिपी आपल्याला कशी आवडली तर नक्कीच सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.